नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन vlog वर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आज माझा होणार आहे छत्रपती संभाजीनगर ते अहमदाबादचा ट्रॅव्हल. तर ह्या प्रवासामध्ये काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे, प्रवास इतर प्रवासापेक्षा किती वेगळा आहे ते मी शेअर करणार आहे. तर जास्त फार मोठा नसणार व्हिडिओ, थोडा छोटाच असणार आहे, तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल अपेक्षा करते. तर आज सकाळी जवळपास 1.5 महिन्यानंतर मम्मी देवासमोर बसली आणि प्रार्थना करत होती की माझा प्रवास जसा नेहमी होतो तसाच होऊ दे, कारण प्रत्येक प्रवास हा सारखा नसतो. येताना मी कशी आले होते आणि जाताना काय अवस्था आहे ती फक्त माझ्या मनाला माहिती आहे. तर असो, काही गोष्टीला विलाज नसतो, परंतु जावं लागतं. असंच बघता बघता आज पप्पांना जाऊन जवळपास 1.5 ते 2 महिने होत आले आहेत. पप्पांचा तर पुढचा प्रवास चालू झाला आहे, परंतु अजून आमच्या आयुष्याचा प्रवास आम्हाला पुढे न्यायचा आहे. तर बोलेल तितकं मला कमीच वाटेल, असो, पण आपली आता ट्रॅव्हल जर्नी चालू होत आहे. हमसफर ट्रॅव्हल्स आहे जे माझं ट्रस्टेड आहे. कुठेही जायचं असेल तर मी हमसफर ट्रॅव्हल्सनं जात असते. तर अशा पद्धतीने मम्मी, रुद्रमा आणि योगिता आम्हाला ड्रॉप करण्यासाठी आले होते. शानूर मिया दर्गापासून आमचा पिकअप पॉईंट असतो नेहमीचा. तर असंच बसता बसता मम्मी म्हटली की काही काळजी करू नकोस, मुलांकडे लक्ष दे. ते तर तिला माहितीच आहे की मी काहीही झालं तर मुलांच्याकडे माझं दुर्लक्ष होत नाही, पण तिचं एकच म्हणणं होतं की तू स्वतःकडे सुद्धा तेवढंच लक्ष दे, कारण की तुझी तब्येत बघ कशी झाली आहे. आणि गेल्या एक महिन्यापासून 1-1.5 महिना झाला आहे खरं तर माझं वजन पण कमी झालं आहे. सतत ताप असल्यामुळे शरीरात कावीळ म्हणजे झालेला आहे, तर त्याचे औषधं घेऊन मी प्रवास करते. तर कुठल्याही गोष्टीच्यापासून आपल्याला बाहेर निघायचं असेल तर त्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि मला आहे खात्री आहे की कुठलीही वाईट गोष्ट असेल किंवा काही असेल तर त्यातनं मी लवकरच बाहेर पडेल, कारण असो माझ्या मुलांच्याकडे मला बघणं खूप महत्त्वाचं आहे. बस निघण्यासाठी अजून 5 ते 10 मिनटं बाकी होते आणि मी मम्मीला सांगत होते की अजिबात डोळ्यातनं पाणी काढायचं नाही, जर तू रडलीस तर तुला गल्लीतले लोकं आहेत तिथे सांभाळण्यासाठी, पण जर मी रडायला लागले तर इथे कोणीच नाही आहे, कोणीच नाही. आणि माझा नवरा तर प्रचंड प्रॅक्टिकल आहे, तर नाही आहे कोणीच असं इथे. आणि शेजार पाजार तर मी कधी बोलतच नाही, त्यामुळे तू मला कमजोर करू नको.
खरं तर आम्ही एकमेकींचा सपोर्ट म्हणूनच खूप व्यवस्थित दिवस गेले आणि इथून पुढे पण मम्मीला मी आहे जिवंत तोपर्यंत तर तिला मी सपोर्ट करतच राहील. काहीही होऊ दे, भले काहीही होऊ दे, तिची साथ मी सोडणार नाही.
प्रवासाची फायनली सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर आम्ही पडायला लागलो आणि डोक्यामध्ये थोडा विचार येत होता आणि स्वाभाविक आहे, माहेरावरून जात असताना डोक्यामध्ये भरपूर विचार येत असतात की खरंच बाईचं आयुष्य खरं किती वेगळं आहे नाही. मुली जन्माला आली की किती कौतुक आणि लाडाने प्रेमाने आई वडील तिला वाढवतात आणि लग्न करून ती आपल्या संसारात गुंतून जाते. आणि किती प्रॅक्टिकल असतं ना या सगळ्या गोष्टी, म्हणजे खरंच किती प्रॅक्टिकल आहे. इमोशन्स तर आहेत आईवडिलांचे, पण आपणही किती प्रॅक्टिकल होऊन जातो, परिस्थिती काहीही असली तर. संसार किती तो महत्त्वाचा नाही मुलींचा, सगळं सोडून पुन्हा संसारासाठी लागावं लागतं. तर जीवन आहे हे आणि हे जगावंच लागेल. मला माहिती आहे सगळ्यांसोबत सेमच होतं आहे, माझ्यासोबत काही वेगळं नाही आहे काही. तर असो, चला प्रवास चालू झाला आहे. आम्ही घेतले होते पॉपकॉर्न डीमार्टवरून. तिथे बाजूलाच डीमार्ट आहे, तर हे पॉपकॉर्न वैशूला आवडतात त्यामुळे मी घेतलेले. आणि आता आम्ही समृद्धी हायवेवर लागलेलो आहोत आणि समोरची सीट होती माझी स्लीपर सीट. तर समोरची असल्यामुळे एक फायदा आहे की बाहेरचं बघायला मिळतं. आणि हे आम्हाला पॅकेजमध्ये मिळालेलं होतं स्नॅक. तर 2 तिकीट होते त्यामुळे 2 स्नॅक्स मिळाले होते, 2 सँडविच आणि 2 ज्यूस होते. तर वैशूला प्रचंड आवडलं आणि मी तर काही खाल्लेलंच नाही आहे, त्यामुळे मला काय माहीत नाही, मी ज्यूस पिला. तर काही वेळानंतर आम्ही पोहोचलो नाशिकच्या पुढं. तर अचानक वैष्णवीच्या डोळ्यांना पाणी यायला लागलं आणि वैष्णवला मी विचारलं काय गं काय झालं, तर ती म्हणते की आई मला आजीची आठवण येते आहे, आजीचा चेहरा डोळ्यासमोर येतो आहे. तर तिला म्हटलं काळजी करू नकोस, लवकरच आजी येईल आपल्याला भेटायला. तर थोड्या वेळानंतर मुलांना झोपी घातलं आणि बस थांबली होती जेवणासाठी. पण मी जेवून घेतलेलं बसमध्येच, पण म्हटलं चला आईस्क्रीम घेऊया, कारण नेहमी प्रवासामध्ये मुलांबरोबर हे सगळ्या गोष्टी घडतात, मग ह्याच वेळी का नको त्यांना, म्हणून मी त्यांच्यासाठी आईस्क्रीम घेतली. पण शिवबा काही उठलाच नाही, त्यामुळे त्याची आईस्क्रीम मीच खाऊन घेतली. आणि म्हटलं चला आता झोपण्यापूर्वी आपलं जे मेडिसिन्स आहेत ते कंप्लीट करावे डोसेस, नाहीतर नंतर अहमदाबादला जाऊन गेमच होईल माझा, मला सगळ्याच गोष्टी आवरायच्या आहेत. तर गोळ्यांचा डोस आहे अजून पुढच्या 8 दिवसांचा. तर गोळ्या घेतल्या, त्यातल्या 2 गोळी खात असताना काहीही वाटत नाही, पण त्यातली जी 2 गोळ्या आहेत ना छोट्या छोट्या, त्या इतक्या कडू आहे ना की जवळपास 5 ते 10 मिनटं पूर्ण तोंडामध्ये ते कडू कडू असं पसरलेलं असते, इतकं विचित्र वाटतं ना.
पर्याय नाही आहे दुसरा. तर पुढचे 5-6 दिवस जे काय असतील, 8 दिवसांचा डोस आहे, पण मी बघेल जर बरं वाटलं तर मी मध्येच थांबवून देईल, कारण की जास्त गोळी घेणंसुद्धा माझ्यासाठी फायदेशीर नसणार आहे, कारण मला पित्ताशयामध्ये स्टोन आहे आणि कम्प्लिटली 20 दिवस झाले, 20-25 दिवस सतत पॅरासिटामॉल तर कंटिन्यू आहेच आहे, कारण ताप काही कमी होत नव्हता.
तर ठीक आहे, औषधं घेते आणि आता विश्रांती घेणार आहे. मोबाईलमध्ये बॅटरी पण नाही आहे, त्यामुळे जास्त शूट घेता येईल असं वाटत नाही आहे. 11:30 वाजले आणि आता आम्ही झोपून जाणार आहे. सकाळी 5:30च्या दरम्यान बस थांबली होती एका हॉटेलमध्ये. तिथून मला जायचं होतं. तिथं काय शिवचरण मला चिपकला, वॉशरूमला जायचं होतं, पण तरी थोडंफार हे करून त्याला झोपी घातलं आणि त्याच्यासाठी मग मी कॅडबरी घेऊन आले. आणि तो काय असं कम्प्लिटली झोपला नव्हता. शेजारच्या दीदीला सांगून गेले होते की प्लीज लक्ष ठेव माझ्या बाळाकडं, कोणीच नाही त्याच्याजवळ. तर तो झोपलेला होता, थोडा चुळमुळत होता. तोपर्यंत मी आलेच पटकन जाऊन त्याच्यासाठी खाऊ घेऊन आले आणि वॉशरूमला जाऊन आले. नाहीतरी प्रवास जवळपास 14-15 तासाचा आहे. तर ह्या बेसिक गोष्टी असतात. आणि रात्री जवळपास 1 ते 2च्या दरम्यान गाडीतली AC खराब झाली आणि तेव्हापासून AC बंदच होती. खूप कंप्लेंट केली त्यांना, तरीसुद्धा काही फायदा झाला नाही, कारण AC technical issue झाल्यानंतर काही करताच येत नाही. आणि शिवचरण पण जो काही 5:30च्या दरम्यान उठलेला आहे तो तसाच उठलेला. रात्री सकाळीचे 9:30 वाजले आता आणि घाम तुम्ही पाहू शकता त्याला किती आलेला आहे. त्याला काय म्हणजे सगळ्यांनाच घाम. आणि मी तर रात्रभर झोपलेलीच नाही आहे. जवळपास 11ला झोपले, 11:30ला, आणि त्यानंतर 1-1:30 वाजता जी जाग आली त्यानंतर झोपच नाही. असं तसं करत करत आम्ही 9:30ला अहमदाबादला पोहोचलोच मंडळी फायनली. आणि मी असा हा दरवाजा उघडा ठेवूनच बसलेले रात्रभर एकदम. आणि बघूया दिवसभर आता मी आरामच करणार आहे. फार काही करेल असं वाटत तर नाही आहे. 1-2 महिना नव्हते म्हटल्यानंतर घराची अवस्था तर प्रचंड झाली असेल. तर काही हरकत नाही आहे, हळूहळू करेल, जास्त काय लोड घेणार नाही आहे. तर असंच तुम्हाला थोडेफार व्लॉग्स माझे पाहायला मिळतील आता 1-2 दिवसाच्या गॅपमध्ये. कसं वाटते नक्की कळवा आणि प्लीज सपोर्ट करत राहा. थोडंसं समजून घ्या, गॅप होणार आहे माझा, पण I hope तुम्ही अंडरस्टँड कराल.